नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही थंबनेल आणि त्या बघून तुम्ही समजतच असाल आज व्हिडिओ कुठल्या विषयावरती. तर तुम्ही म्हणता ना आज कुठं चाललाय. तर मित्रांनो, आज मी चाललोय एका व्हिजिटला. एक टेम्पल आहे श्री कमलादेवी भवानी मंदिर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. इथे मी व्हिजिटला चाललो आहे. तर तुमची लय डिमांड होते की व्हिजिटला जा, व्हिजिटला जा. तर आज मी फायनल तिथे व्हिजिटला चाललो आहे मी. तर बघा, आज तिथं पूर्ण टूर दाखवणार. तिथं पण सैराटचे काय काय शूट केलेले आहेत आणि तिथं लोकेशन पाहिजे कमला भवानी मंदिरवर, आणि तिथं सैराटची की विहीर पण आहे. तर तुम्हाला ती विहीर पण दाखवणार आहे आणि ती मंदिर पण दाखवणार. मंदिर कसं आहे काय आता माझ्यासोबत आहे. तर तिथं वडील आहेत माझ्यासोबत. वडील मी चाललोच बघा, आमची गाडी आली बघा, आता आम्ही चाललो. बाय, तुम्हाला भेटतो आता प्रवासा दिवशी. मित्रांनो, इथं ते तुम्हाला दिसतंय का, हे माझं कॉलेज बघा. इथंच मी अकरावी बारावी पर्यंत कॉलेज शिकलो बघा. हे सगळं दिसतंय का हे कॉलेज, हे सगळं इथंच मी माझं कॉलेज झालेलं आहे मित्रांनो. आता बघ कॉलेज कसल्या अवस्थेत चालू आहे बघा कॉलेज. आणि वाटेफळ कसलं डेव्हलप झालं बघा इकडं टोटल. जे हनुमान विद्यालय वाटेफळ, खतरनाक वगैरे. तर मित्रांनो, करमाळ्याला जायचंय आता. निम्यात निम्याच रस्त्यात थांबलो. का तर इकडं बघा, संगोबाचं मंदिर आहे बघा, देवस्थान, मोठं मंदिर आहे. जाता जाता दाखवा म्हणलं. इथं असा भयानक एरिया आहे बघा. वडील पप्पा तर गेल्यात पुढं. चला म्हणलं जाऊ आपण आता. जायचंय आणि एक विजिट तर आणि एक बाकी आपल्याला. व्हिडिओ लय मोठा होणार आहे मित्रांनो, तर काय नाही, लाईक करा. चला, म्हणजे प्रत्येक लोकेशन मी खूप दिवसातून विजिट करायचो की बाबा असंच. मित्रांनो, आदिनाथ महाराज. चला मित्रांनो, आता असं इथून जायचंय.
दर्शन झालं बघा. आता आता आपल्याला जायचंय करमाळ्याला, आता डायरेक्ट कमला भवानी मंदिरावरती आणि तिथं आपलं मेन विजिट लोकेशन आहे. तर चला फायनली बघा पोहोचलो करमाळ्यात कमलादेवीच्या मंदिरापाशी. तर माझ्या बॅक साईडला बघू शकता की प्रवेशद्वार आहे आतमधला कमलादेवी कमला भवानी मंदिराचा. तर आपण साईडला बघू शकता की ही आहे पूर्ण कमला भवानी मंदिराचा इंटरियर. तिथं बघा छत्रपती शिवाजी महाराज एक इमेज आहे आणि त्या साईडला एक राय यांचे ते एक इमेज आहे बघा. आणि हा एंट्री गेट मंदिराचा. चला आता आपण जाऊया मंदिरात. मित्रांनो बघा असं पोहोचलो बघा इथं. झालं दर्शन वगैरे, आतमध्ये काय लय शूट घेतलं नाही, कॅमेरा अलाउड नव्हता. तर मित्रांनो इथंच ते एक शॉट घेतला की तिथं परश्या वगैरे बो तिथं आर्ची परशा बस परशान ते सल्या लंगड्या बसले होते. इथं आर्चीच्या आणि चपल्यावरती फुलं ठेवली, ते सगळे माहिती. आणि हाच तो कमानी आहेत की ज्या टायमिंगला परशा थांबतोय लपवतो एका साईडला एका स्तंभाच्या खाली, आर्ची शोधत शोधत येते त्याला परशाला. आणि ती हा हायच हाच तो पॉईंट आहे बघा. तिकडे वडील बसले तर मी एकटाच व्हिजिट करायला लागलोय. खतरनाक मित्रांनो, कस काय हाच तो पॉईंट आहे बघा. कस काय मित्रांनो, एकदम खतरनाक बघा, नो टेन्शन मध्ये किती भारी वाटतंय. असा शॉट घेतला होता तो. काही सीन असं दाखवले होते बघा सैराटचे, असे डायरेक्ट क्लोज घेऊन दाखवले होते. आणि तोच तेच खंब आहे ते, तोच असं खंब आहेत की बघा अशाच कमान ह्याच्यातून वर वर जातं इथं बघा, ह्यातून पायऱ्या येतं, तिकडल्यातून पायऱ्या, ह्या मध्ये मधल्या स्तंभातून पायऱ्या येतं. आता ॲक्च्युअल जाता येणार नाही कारण की आता पॅक केलंय सगळं. तर कसं खतरनाक मंदिर आहे मित्रांनो बघा. दर्शन झालं आता. आता आपण चालू जी सैराटमध्ये आपण जी स आर्ची पारच्या खाली उतरत होते ते आपण ते लोकेशन तुम्हाला दाखवतोय मी आता माझ्या समोर आहे आणि मीच त्या लोकेशनच्या जवळजवळ आलोय. तर दाखवतो तुम्हाला ती झाड पण आहे जसंची तसं ती झाड आहे सैराट पिक्चरमध्ये जसं ती यूज केलं तेव्हा आर्चीवर जर ते झाडावरती हाय तसं माझ्याबरोबर वडील पण आल्यात मित्रांनो. आता बघू ते हिरीपशी पण.
पोचलेलो आहेत बघा. आर्ची परशा जी विहिरीत उतरली होती आणि जी त्यांचं स्वप्न कंप्लीट करीत होते, अं, आपलं छोटूशे लेकर होणार, घर होणार आपलं. मग ही ह्या ह्या साईडला अशी बसून एकामेकाला बोलत होती. हा तो पॉइंट आहे आणि तीच विहीर आहे सैराटची. आणि बघा यात अं, ही एका शेतकऱ्याची विहीर आहे, ही एका शेतकऱ्याची विहीर आहे जी की अं, बघा क- मंदिराच्या एका अपोजिट साईडला विहीर आहे ती बघा. हा नाव काय एव- एवढं बारीक आहे आणि त्यातून मी आलोय बघा इकडं शूट. आणि तिकडं पप्पा बसल्यात या की इकडं बघा मित्रांनो, माझ्या लाईफ मधली पहिलं असं लोकेशन बघायचं असेल बघा करमाळ्याचं हे कमला देवीच्या दर्शनाला आलो. म्हणलं चला सैराटचं लोकेशन बघायचं जाऊ आपण आता. हे आहे मित्रांनो सैराट सिनेमा सिनेमामधील हे झाड. आर्ची पारशाच्यावर चढतात बघा, पारशाच्यावर जातो. आर्ची तिथं बसते. मग पारशा म्हणतो म्हणते असल्या झाडावर मला कशाला बसवले. अवघड हाय तसं शेंडा बघा झाडाचा, लय दिवसाचं झाड आहे बघा हे, हाय तसं झाड आहे. दर्शन वगैरे झालं आता. चला व्हिडिओला इथंच एंड करतो. अशा इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये भेटतो, तो इथंच थांबतो. तर नमस्कार टाटा बाय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय, जय हिंद, जय भारत.